नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. आज आपण पाहणार आहोत संपूर्ण चातुर्मास, कोणत्या तारखेला कोणता सण आहे, सोमवार किती आलेले आहेत यावर्षी आणि आपण हे सर्व सणवार कोणत्या वारी कोणत्या तारखेला आहेत ते संपूर्ण चातुर्मासातले सण एकाच व्हिडिओत पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग संपूर्ण चातुर्मास आपण पाहूया. पहिला सण कोणता यायला ते पहा. 21 जूनला शुक्रवारी वटपौर्णिमा आहे. 25 जून मंगळवार अंगारक संकट चतुर्थी. 17 जुलै बुधवार आषाढी एकादशी म्हणजेच देवशयनी एकादशी आणि त्या दिवशीपासून चातुर्मासाला प्रारंभ होणार आहे. 21 जुलै रविवारी व्यासपौर्णिमा म्हणजेच गुरुपौर्णिमा आहे. 4 ऑगस्ट रविवार दीपपूजन, दिव्याची अमावस्या. 5 ऑगस्टला श्रावण मासारंभ, पहिला सोमवार, शिवमुठा आहे तांदूळ. 9 ऑगस्ट शुक्रवारी नागपंचमी. 12 ऑगस्ट दुसरा श्रावणी सोमवार, शिवमुठा आहे तीळ. 15 ऑगस्ट गुरुवारी स्वातंत्र्य दिन आहे. 19 ऑगस्ट सोमवार नारळी पौर्णिमा, रक्षाबंधन, तिसरा श्रावणी सोमवार, शिवमुठा आहे मूग. 26 ऑगस्टला सोमवारी श्रीकृष्ण जन्माष्टमी, चौथी श्रावणी सोमवार, शिवमुठ आहे जवस. 27 ऑगस्ट मंगळवार दहीकाला म्हणजे दहीहंडी. 2 सप्टेंबर सोमवारी सोमवती पिठोरी अमावस्या, पाचवा सोमवार, शिवमुठ आहे सातू. 6 सप्टेंबर शुक्रवार हरतालिका तृतीया. 7 सप्टेंबर शनिवार गणपती गणेश चतुर्थी. 8 सप्टेंबर रविवार ऋषीपंचमी आणि 10 सप्टेंबर मंगळवार गौरी आव्हान. 11 सप्टेंबर बुधवार गौरीपूजन. 12 सप्टेंबर गुरुवार गौरी विसर्जन. 17 सप्टेंबर मंगळवार अनंत चतुर्दशी म्हणजेच गणेश विसर्जन. 18 सप्टेंबर बुधवारी पितृपक्ष प्रारंभ. या दिवशी खडग्रास चंद्रग्रहण आहे, परंतु हे ग्रहण भारतामधून दिसणार नाही नसल्याने याचे वेध वगैरे काही पाळायची आपल्याला गरज नाही. दाते पंचांग 21 नंबरमध्ये आहे. 2 ऑक्टोंबर सर्व पितृ अमावस्या, पितृपक्ष समाप्ती. 3 ऑक्टोंबर गुरुवार घटस्थापना, नवरात्र उत्सव प्रारंभ. 7 ऑक्टोंबर सोमवार ललिता पंचमी.
10 ऑक्टोबर गुरुवार अष्टमी, होम हवन, घागरी फुंकणे, महालक्ष्मी पूजन. 11 ऑक्टोबर शुक्रवार नवमी, होम हवन. 12 ऑक्टोबर शनिवार दसरा म्हणजेच विजयादशमी. 16 ऑक्टोबर बुधवार गुरु कोजागिरी पौर्णिमा. 28 ऑक्टोबर सोमवार वसुबारस, या दिवशीपासून दिवाळीला सुरुवात होते. 29 ऑक्टोबर मंगळवार धनत्रयोदशी. 31 ऑक्टोबर गुरुवार नरक चतुर्दशी, पहिली आंघोळ. 1 नोव्हेंबर शुक्रवार लक्ष्मीपूजन. दाते पंचांगानुसार लक्ष्मीपूजनाची वेळ दुपारी 3 ते सायंकाळी 5:15, संध्याकाळी 5 ते रात्री 8:30, रात्री 9:10 ते 10:45पर्यंत. 2 नोव्हेंबर शनिवारी दिवाळी पाडवा, बळीप्रतिपदा, 3.5 मुहूर्तापैकी एक शुभ दिवस. 3 नोव्हेंबर रविवार भाऊबीज आणि 12 नोव्हेंबर मंगळवार कार्तिकी एकादशी, देव उठणे एकादशी, पंढरपूर यात्रा, चातुर्मास समाप्ती. 13 नोव्हेंबर बुधवार तुलसी विवाह प्रारंभ आणि 15 नोव्हेंबर शुक्रवार त्रिपुरारी पौर्णिमा, नानक जयंती, तुलसी विवाह समाप्ती. अशा पद्धतीने आपल्याला संपूर्ण चातुर्मास करायचा आहे. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला सबस्क्राईब करा. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार.